CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सोमवारच्या दिवशी गट ग्रामपंचायत निमतलाई कुसुंबी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सरपंच सौ प्रतीक्षा अविनाश चौधरी, उपसरपंच श्री देवेंद्र नरहरी गाडगे, तसेच सदस्य श्री विनोद तुलाराम शुक्रेवार, श्री हेमराज ओमकार निर्मोही, सदस्य सौ उषा बबन चौधरी, सौ मीना प्रेमराज बेलसरे, सौ बबिता विलास गावंडे व सौ पुष्पा गुलाब गवळी हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत सदस्य व कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे केले होते. ग्रामपंचायत कर्मचारी श्री मनोहर गायकवाड, श्री आकाश बोरीवार व श्री आशिष बेलसरे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात मोलाचं योगदान दिले. गावातील अनेक ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि संविधान निर्मितीतील कार्याचा गौरव करण्यात आला. उपस्थित सर्वांनी त्यांच्या विचारांना अनुसरून सामाजिक एकता आणि समतेचा संदेश देण्याचा संकल्प केला. CT India News साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.